मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे.
आज आपण बघूया श अक्षरावरून मुलांची अर्थासहित नावे. चोपन्न नावे आहेत. ही नावे तुम्हाला आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. यात तुमचे नाव आले असेल तर एक लाईक अवश्य करा. श वरून पहिले नाव आहे शीतांश. शीतांश नावाचा अर्थ आहे थंडगार. शमीश. शमीश नावाचा अर्थ आहे भगवान शिव. शोभित. शोभित नावाचा अर्थ आहे सुशोभित करणारा. शैशव. शैशव नावाचा अर्थ आहे शंकराचे भक्त. शान. शान नावाचा अर्थ आहे रुबाब. शैल. शैल नावाचा अर्थ आहे पर्वत. शौनक. शौनक नावाचा अर्थ आहे एका ऋषींचे नाव. शिवेश. शिवेश नावाचा अर्थ आहे भगवान शिव. शाल्व. शाल्व नावाचा अर्थ आहे पौराणिक राजा. शत्रुघ्न. शत्रुघ्न नावाचा अर्थ आहे शत्रूचा नाश करणारा. शकुंत. शकुंत नावाचा अर्थ आहे मोर. शमींद्र. शमींद्र नावाचा अर्थ आहे इंद्रियांचे शमन करणारा. शुभंकर. शुभंकर नावाचा अर्थ आहे मंगलदायक. शिवांश. शिवांश नावाचा अर्थ आहे शिवाचा अंश. शैलूत. शैलूत नावाचा अर्थ आहे सोज्वळ. शशांक. शशांक नावाचा अर्थ आहे चंद्र. शाश्वत. शाश्वत नावाचा अर्थ आहे स्थायी. शंतनू. शंतनू नावाचा अर्थ आहे भीष्मपिता. शोभित. शोभित नावाचा अर्थ आहे मनमोहक. शौर्य. शौर्य नावाचा अर्थ आहे वीरता. शर्विल. शर्विल नावाचा अर्थ आहे पवित्र. शर्मिल. शर्मिल नावाचा अर्थ आहे लाजाळू. शुभ्रांशू. शुभ्रांशू नावाचा अर्थ आहे शुभ्र किरण. शिलांत. शिलांत नावाचा अर्थ आहे सदाचार. शुभव. शुभव नावाचा अर्थ आहे शुभ असणारा. श्लोक. श्लोक नावाचा अर्थ आहे स्तुतीपर प्रार्थना. शक्ती. शक्ती नावाचा अर्थ आहे बळ, सामर्थ्य. शुची. शुची नावाचा अर्थ आहे उज्ज्वल, पवित्र. शुभम. शुभम नावाचा अर्थ आहे मंगल, तेजस्वी. शुद्धोदन. शुद्धोदन नावाचा अर्थ आहे शुद्ध. शिशिर. शिशिर नावाचा अर्थ आहे दव. शिवाजी. शिवाजी नावाचा अर्थ आहे शिवाचे नाव. शिरीष. शिरीष नावाचा अर्थ आहे एका फुलाचे नाव. शरद. शरद नावाचा अर्थ आहे एक ऋतू. श्यामसुंदर. श्यामसुंदर नावाचा अर्थ आहे सुंदर संध्याकाळ. श्याम. श्याम नावाचा अर्थ आहे सावळा.
शैलेश्वर. शैलेश्वर नावाचा अर्थ आहे पर्वतावर राहणारा. शारंगधर. शारंगधर नावाचा अर्थ आहे तिरंदाज. शकुंतल. शकुंतल नावाचा अर्थ आहे नायक. शिवराज. शिवराज नावाचा अर्थ आहे शुभाचा राजा. शूरसेन. शूरसेन नावाचा अर्थ आहे धैर्यवान. शैलेंद्र. शैलेंद्र नावाचा अर्थ आहे पर्वतांचा राजा. शत्रुंजय. शत्रुंजय नावाचा अर्थ आहे शत्रूला पराभूत करणारा. शारदवान. शारदवान नावाचा अर्थ आहे शिष्य. शशिकांत. शशिकांत नावाचा अर्थ आहे चंद्र. शिखर. शिखर नावाचा अर्थ आहे पर्वताचे टोक. शेखर. शेखर नावाचा अर्थ आहे गजरा आणि मोर. शोभन. शोभन नावाचा अर्थ आहे शोभिवंत. शील. शील नावाचा अर्थ आहे सदाचार. शिवम. शिवम नावाचा अर्थ आहे शुभ आणि उत्कर्ष. शिवंकर. शिवंकर नावाचा अर्थ आहे मंगलकारी देव. शुभानन. शुभानन नावाचा अर्थ आहे चांगले दिसणारा. शमी. शमी नावाचा अर्थ आहे आग. शौरव. शौरव नावाचा अर्थ आहे स्वर्गीय सुंदर. शरू. शरू नावाचा अर्थ आहे भगवान विष्णू. शर्वा. शर्वा नावाचा अर्थ आहे भगवान कृष्ण.